कोळ नदीवरील बंधारा भरला, नागरिकांनी जलपूजन करून मानले आदरणीय आशुतोष काळेंचे आभार. कोपरगाव तालुक्याच्या पूर्व भागातील गोदेगाव, गोयगाव, धोत्रा, आपेगाव, तळेगाव आदी गावातील शेतकऱ्यांसाठी वरदान असलेला गोदेगाव गोयगावच्या कोळ नदीवरील बंधारा गोदावरी डाव्या कालव्याच्या माध्यमातून भरला असून त्याबद्दल लाभार्थी गावातील शेतकऱ्यांनी व नागरिकांनी आदरणीय आशुतोष काळे यांचे आभार मानून बंधाऱ्याच्या पाण्याचे विधिवत पूजन केले आहे. चालू वर्षीच्या तीव्र उन्हामुळे भूगर्भातील पाणी पातळी मोठ्या प्रमाणात खालावली आहे. कोपरगाव तालुक्याच्या पूर्व भागात देखील काही प्रमाणात पाणी टंचाई जाणवत असल्यामुळे नागरिकांच्या व जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली होती. त्यामुळे गोदावरी डाव्या कालव्याला सुरू असलेल्या उन्हाळी आवर्तनातून गोदेगाव गोयगावच्या कोळ नदीवरील बंधारा भरून मिळावा अशी मागणी गोदेगाव, गोयगाव, धोत्रा, आपेगाव, तळेगाव आदी गावातील शेतकऱ्यांनी व नागरिकांनी आदरणीय आशुतोष काळे यांच्याकडे केली होती. त्या मागणीची दखल घेऊन आदरणीय आशुतोष काळे यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना त्याबाबत सूचना करून डाव्या कालव्यातून गोदेगाव गोयगावच्या कोळ नदीवरील बंधाऱ्यात पाणी सोडण्याच्या सूचना केल्या होत्या. त्या सूचनेनुसार कोळ नदीवरील बंधाऱ्यात पाणी सोडण्यात आले असून हा बंधारा रविवार दिनांक 18 रोजी पूर्ण क्षमतेने भरला आहे. त्याचा फायदा गोदेगाव, गोयगाव, धोत्रा, आपेगाव, तळेगाव या गावातील ग्रामपंचायत विहिरी शेतकऱ्यांना होणार असून भूगर्भातील पाणी पातळी वाढण्यास मोठी मदत होणार आहे. या बंधाऱ्याच्या पाण्याचे गोदेगाव, गोयगाव, धोत्रा, आपेगाव, तळेगाव आदी गावातील शेतकऱ्यांनी व नागरिकांनी रविवार रोजी पूजन केले आहे. आदरणीय आशुतोष काळे यांच्यामुळे 2019 पासून सातत्याने गोदेगाव गोयगावच्या कोळ नदीवरील बंधारा भरत आहे. याही वर्षी हा बंधारा भरल्यामुळे शेतकरी व नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले असून पूर्व भागातील गोदेगाव, गोयगाव, धोत्रा, आपेगाव, तळेगाव आदी गावातील शेतकऱ्यांनी व नागरिकांनी आदरणीय आशुतोष काळे यांचे आभार मानले आहे. संपादक आमीन शेख, कोपरगाव.